जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
राज्यामध्ये परिवर्तन महाशक्तीला जो वाढता प्रतिसाद मिळायला लागलेला आहे, अनेक सामाजिक कार्यकर्ते, चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे मोठे पक्ष यांनी एकत्रित येऊन ही परिवर्तन महाशक्ती निर्माण केली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं पित्त खवळलेलं आहे. एक त्यापैकी प्रमुख असणारे jayantpatil यांनी काल नगरमध्ये असं विधान केलं की या आघाडीला भारतीय जनता पक्षाकडून फंडिंग होतं. जयंतराव, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही जी भाजप वाढवली त्याला फंडिंग होतं असं मी म्हणू का? लोकसभेला भाजपला किंवा त्यांच्या मित्रपक्षांना पोषक अशी परिस्थिती निर्माण व्हावी अशा प्रकारचं कृत्य केलं, हे माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेबांना विचारूनच केलं होतं का? याही प्रश्नाचं उत्तर जयंत पाटलांनी द्यावं. आणि सगळ्यात शेवटी कवठे महांकाळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा व्हावा यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले त्यासाठी तुम्हाला किती फंडिंग केलं होतं याचंही उत्तर द्यावं.